मित्रो नमस्कार. शीर्षकावरूनच आपल्या लक्षात आलेलं असेल की विषय काय. बरं, त्या विषयाला हात घालण्यापूर्वी कृतज्ञतापूर्वक दिलगिरी व्यक्त करतोय की मागच्या 4 वर्षांपासून aakar digi9 या तुमच्या आवडत्या चॅनलवर मी जे काही सादर करत आलो आहे ते तुम्ही आनंदानं स्वीकार करत गेलात, आवडलं ते तुम्ही डोक्यावर घेतलं, त्याला प्रोत्साहन देत गेलात. पण अनेकदा दौरे किंवा व्यवसायानिमित्तची कामं यामुळे माझ्या या सादरीकरणात 2-3 दिवसांचा खंड पडत आलेला आहे. कधीकधी तो जास्तही होता, तोही तुम्ही सहज स्वीकारलात. मागच्या एक आठवड्यापासून म्हणजे तब्बल 7 दिवसांपासून मी एकही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला नाही, कारण आकार DG9च्या स्टुडिओचं काम अंतिम टप्प्यात आलेलं होतं. त्या कामात मी दिवसरात्र गुंतलेलो होतो. मग 10 तारखेला स्टुडिओतली पूजा आणि हवन आटोपलं, मग थोडंसं इंटिरियरचं काम झालं आणि परवा 15 तारखेला आपल्या स्टुडिओचं एक अनौपचारिक उद्घाटन झालं. इथून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नसली तरी आपल्या आकार परिवाराच्या आजवरच्या प्रवासातला एक मैलाचा दगड म्हणजे हा स्टुडिओ आहे, माइलस्टोन आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि विशेष करून HDFC बँकेच्या विरार शाखेच्या मदतीनं आपण हा एक मोठा टप्पा पार पाडला आहे. मागच्या महिनाभराच्या दगदगीत आपण साऱ्यांनी मोलाची साथ दिलेली आहेच, त्याबद्दल पुन्हा एकदा आपले शतशः आभार मानतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो, महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही सुरू आहे त्यात सर्वसामान्य रस असणारा फॅक्टर म्हणजे ठाकरे परिवार, ठाकरे कुटुंबीय. 2.5 वर्षांचे नंबर 1 CM Uddhavji आणि त्यांच्याच त्या कालखंडात पर्यावरण मंत्रिपद भूषवणारे aditya thakeray. आता मातोश्रीवर एसीत बसून फेसबुकवर कोमट पाण्याच्या गुळण्या टाकणारे मामू, मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री, जितके ट्रोल झाले तेवढेच पेंग्विन लवर आदित्य ठाकरेही सातत्याने ट्रोल होत आलेले आहेत. या ट्रोलिंगपेक्षा त्यांच्यावर लावलेल्या अतिशय गंभीर अशा आरोपांमुळे खरं तर ठाकरे कुटुंबीय हवालदिल झालेलं होतं. अर्थात हे आरोप म्हणजे बाटलीबंद राक्षसाचं दुसरं रूप आहे. आरोप तेच ते सुशांत आणि दिशाच्या खुनाचे आरोप. बाटलीबंद राक्षस असं मी का म्हणतोय, तर जेव्हा गरज असते तेव्हा या बाटलीतल्या राक्षसाला बाहेर काढलं जातं आणि धुरळा उडवला की पुन्हा त्या राक्षसाला बाटलीत बंद केलं जातं. बाटलीत राक्षस आहे हे मात्र कोणीच नाकारत नाही बरं का. या राक्षसाच्या भीतीनेच खुद्द उद्धव ठाकरेंनी नारायण राणेंना फोन केला होता की राणेसाहेब जाऊ द्या, तुम्हालाही मुलं बाळ आहेत.
माझ्या मुलांचाही विचार करा. आता मग नंतर 7 नंतर तुमची मुलं काय करतात वगैरे हे ओघानं आलेलं उत्तर आपण ऐकले. जर या फोन कॉलच्या बाबतीत सत्यता असेल तर आदित्य ठाकरे या तरुण नेत्याचं राजकीय भवितव्य अंधारात आहे. त्याही पलीकडे हा नेता ठाकरे घराण्यातला पहिला ठाकरे होता निघाला की ज्यानं निवडणूक लढवली, जिंकली आणि आमदारकीच्या पहिल्याच टर्मला मंत्रिपद पटकावलं. असा हा राजकारणी ठाकरे पुरता कोंडीत सापडलेला आपण वारंवार पाहिलं आहे. अनेकदा असं वाटत होतं की आज नाही तर उद्याला अटक होणार आहे. न्यायालयात त्याच बहुचर्चित खून खटल्याच्या तारखेवर सगळ्यांचं लक्ष लागून असायचं, पण या पठ्ठ्याची केस कधीच पहिल्या पाचात नसायची. ज्या बॉम्बे हायकोर्टात दिवसाला एका बेंचसमोर फार फार तर 5 ते 6 खटले सुनावणीला येतात, त्या कोर्टात आदित्य ठाकरेंच्या खटल्याचा नंबर कधी 12 तर कधी 26 असतो. म्हणजे सुनावणी न होता फक्त तारीख पे तारीख हाच खेळ मागच्या 3 वर्षांपासून सुरू आहे. या सगळ्या विरोधाभासी आणि प्रतिकूल पार्श्वभूमीवर नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्यात फाटाफूट झालेल्या राजकीय पक्षांच्या ताकदीची एक प्रकारची लिटमस टेस्ट झाली. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात म्हणजे वरळीत 2019ला ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्यात आदित्यना 67,000 मतांचं मार्जिन मिळालं होतं. पण 2024च्या लोकसभेला अरविंद सावंत या उबाठा सेनेच्या उमेदवाराला इथून फक्त 6,700 मतांचं लीड मिळालं आहे. अर्थात हे घटलेलं मताधिक्य आदित्य ठाकरे नावाच्या आमदाराबद्दल वरळीकरांची जी नाराजी आहे ती नाराजी दर्शवत आहे. आणि असं असलं तरी या सुतावरून अनेकांनी स्वर्ग गाठत आदूबाळ आता कुठून निवडणूक लढवणार, वरळी तर हातातून गेलेलंच आहे, मग आता कुठे, शिवडी की थेट भेंडी बाजार, असे अनेक प्रश्न अनेकांनी उपस्थित केले होते. भेंडी बाजार हा मुस्लिम बहुल भाग ज्या विधानसभा मतदारसंघात येतो त्या विधानसभा मतदारसंघातल्या मुसलमान मतदारांवरही आता उबाठाला भरवसा ठेवता येणार नाही आहे, कारण त्यांच्या पक्षाचं जे बेगडी मुस्लिम प्रेम जे होतं ना ते वक्फ बोर्डाच्या विधेयक प्रसंगी संसदेत दिसून आलेलं आहे. त्यावर भडकलेले मुस्लिम मतदार ज्यांनी लोकसभेला यांना भरघोस मतदान केलं होतं ते सारे मातोश्रीवर मोर्चा घेऊन आले होते, हे आपण पाहिले. त्यात मनसेच्या संदीप देशपांडेंनी वरळीत ठाकरेंना आव्हान द्यायला सुरुवात केलेली. मनसे आदित्य ठाकरेंच्या नाकर्तेपणावर बोट ठेवून तिथलं जनमत जागृत करत असताना तिथले छोटे छोटे भासणारे पण अनेक मोठमोठे प्रश्न, उदाहरण द्यायचं झालं तर BDD चाळीच्या रिडेव्हलपमेंटचा जो प्रश्न आहे, त्यातल्या पोलीस वसाहतींचा प्रश्न, त्या पोलीस पत्नींचा आक्रोश, ठाकरेंच्या कानाला लागणारा वरळीतला एक मालवणी पत्रकार ज्यानं नीचपणा करून या BDD चाळ पुनर्विकासाला घोडा लावला आहे, जो आता शिंदेंच्याही कानाला लागताना दिसतो आपल्याला. या सगळ्या मुद्द्यांसकट इथले कोळीवाडे, इथल्या झोपडपट्ट्या याही कळीचा मुद्दा बनलेले आहेत. कोस्टल रोडच्या त्या पिलर्समुळे ज्या कोळ्यांच्या पोटांवर पाय आला होता त्यांच्या समस्येवर ब्र देखील न काढणारा आमदार aditya thakeray हा कोळी आगरी बांधवांसाठी खरं तर विलनच झाला आहे, खलनायक झाला आहे एक प्रकारे. एका बाजूला स्थानिक आमदार आणि पर्यावरण मंत्री अशा जबाबदारीतला हा युवराज वरळीकर कोळी बांधवांना भेट देणं टाळत होता या प्रश्नावरती, कारण कोस्टल रोड बनवणाऱ्या कंत्राटदारांचं हित त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं होतं. टक्केवारी ते काय 2-4 पिलर्स जे हटवायचे होते 2-4 मीटर्सने पुढे मागे केले तर या कोळ्यांच्या मासेमारी नौकांना वाट मिळणार होती. पण त्याचवेळी या बदलांमुळे त्या कोस्टल रोडच्या कॉन्ट्रॅक्टरचं मात्र करोडोंचं नुकसान होणार होतं. ते कसं चालेल? त्यामुळे आपल्याच मतदारसंघातला हा प्रश्न वाऱ्यावर सोडून तोंड लपून पळणारा आमदार सत्तेतून पायउतार झाला आणि एका पहाटे वर्षावर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटायला गेलेल्या त्याच कोळी बांधवांना, वरळीकरांना तात्काळ न्याय मिळाला. अशा अनेक घटनांमुळे खरं तर आदित्य ठाकरेंना पळता भुई थोडी झाली आहे असं चित्र उभं राहिलं आहे वरळीत. त्यात भरीस भर म्हणून लोकसभेला उबाठाच्या उमेदवाराचं जे काही मताधिक्य आहे तेही घटलं आहे. मग काय बोंब उठली की aditya thakeray worli सोडून पळण्याच्या बेतात? होय, यात आश्चर्य वाटावं असं काहीच नाही. एकंदर चित्र तर तसंच दिसतंय मित्र. वरळी सोडणार तर जाणार कुठे? शिवडी, भायखळा, ठाणे की उमरखाडी अशा अनेक संभावना आणि त्यावर चर्चेची गुऱ्हाळ. पण जर नीट अभ्यास केला तर आज भाजपा, shivsena शिंदे गट आणि मनसे या पक्षांच्या चाणक्यांची जी घोडी हवेशी स्पर्धा करताना दिसत आहेत ना, त्यांना कुठेतरी आवर घातला पाहिजे. हे मी का बोलतोय तर वरळीतला उबाठा सेनेचा जो काही एक करिश्मा होता आणि जे मताधिक्य होतं ते घटलंय हे नक्की, पण ते मायनसमध्ये नाही आहे. 6700 मताधिक्य आहे अजूनही आणि ते तसं कमी नाही आहे. निवडणुकीत एका मतानं जरी जिंकला तरी तो सिकंदर ठरतो, हो की नाही? लोकसभेला उत्तर पश्चिम मुंबईत कीर्तिकर विरुद्ध वायकर यांच्यातल्या लढतीत नेमकं हे स्पष्ट झालं आहे की संपूर्ण प्रचारात आघाडीवर असलेला अमोल कीर्तिकर, ज्याला माझ्यासकट सगळ्यांनी प्रोबेबल विनर ठरवलं होतं, तो अमोल कीर्तिकर अवघ्या 48 मतांनी पराभूत झाला. तेव्हा 6700 आकडा फार मोठा आहे हे लक्षात घ्या. 48 मतांनी काय एक 12-13 मतांनी जिंकलेले उमेदवार आपण पाहिलेले. आणि प्रत्यक्ष प्रचाराला जेव्हा सुरुवात झाली की या आकड्याला म्हणजे 6700ला 12,000 किंवा 13,000 कसं करता येतं किंवा कसं फुगवता येऊ शकतं ते प्रचारावर डिपेंड आहे. अनेकदा मायनस आकडेही लेवलवर आणून त्यांना प्लस करता येतं, पण कागदावर मांडलेलं गणित आणि त्याच्या जीवावर चालवलेली हवेतली तिरंदाजी उबाठा सेनेच्या विरोधकांना तोंडावर पाडू शकते. मी स्वतः निवडणूक व्यवस्थापनात अनेक वर्ष काम करत आलो आहे. निवडणूक कशी लढली जाते याचा फार बारीक अभ्यास मी दरवर्षी नव्यानं करत असतो.
तर वरळी हा शिवसेनेचा बालेकिल्ला आदित्य ठाकरेंसाठी अवघड झाला आहे, हे स्वप्नरंजन आहे, हा माझा अंदाज आहे. सतत शेलक्या टोमण्यांचा मारा ज्यांच्यावर बसतो, ते बसत असलेले म्हणजे या टोमण्यांचा मारा बसत असलेले बाळराजे जर वरळी सोडून पळाले तर उबाठा सेना तिथेच अर्धी संपलेली असेल. विरोधक मग याच मुद्द्याचा वापर ठळकपणे करणार आणि पळपुट्या युवराजांना दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघातून जिंकून येणं कठीण करून सोडणार, डेफिनेटली. त्याचप्रमाणे वरळीमधल्या उबाठाच्या संघटनात्मक ताकदीवरही नजर टाकली पाहिजे. सुनील शिंदे, सचिन अहिर हे दोन आमदार आहेत तिकडे. किशोरीताई पेडणेकर, स्नेहल आंबेकर या माजी महापौर सोबत असंख्य शिवसैनिक जे ठाकरे समर्थक आहेत त्यांच्या जोरावर वरळीतला माननीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा मतदार जो आजही या ठाकरे आडनावाच्या प्रेमात आहे तो पुन्हा खेचून आणणं दिसतंय तेवढं अवघड नाही आहे उबाठांना. तेव्हा कोणी कितीही आवई उठवा, aditya thakeray worli सोडून दुसऱ्या मतदारसंघात जाणार नाहीत, कारण आज त्यांच्या प्रमुख विरोधकांपैकी भाजपा आणि shivsena शिंदेगट यांच्याकडे तेवढा तुल्यबळ उमेदवारच नाही आहे जो आदित्य ठाकरेंना तिथे आव्हान उभं करू शकेल. मनसे इथं टफ देईल, पण मनसेला महायुती बळ पुरवणार नाही, कारण ते स्वतंत्र लढणार आहेत. सध्या हे प्राथमिक चित्र हेच सांगते की uddhav thackeray हे आदित्यला वरळीतूनच लढवणार यावर ठाम आहेत. काही उबाठा सैनिक जाणीवपूर्वक मातोश्रीवर चुकीचे अहवाल पोचवत आहेत का, तर त्यांचे कोणतरी साहेब आहेत, त्यांचे कोणतरी मालक आहेत, त्यांना या जागेवर लढण्याची खुमखुमी आलेली आहे, मग आदित्यंना तिथून हलवा, आदित्य काही निवडून येऊ शकत नाहीत, असे अहवाल काही उबाठा सैनिकांनीच तयार केलेले आहेत आणि ते मातोश्रीवर रीतसर पोचवले जात आहेत. पण हे सगळे अहवाल वाचल्यानंतर त्याला केराची टोपली दाखवत अतिशय धूर्त आणि धोरणी असणाऱ्या उद्धवजींचं जे इंटेलिजन्स आहे, त्यांच्याकडून जे इनपुट्स त्यांना मिळालेले आहेत त्यावर अंमल करत वरळीत पुन्हा आदित्य ठाकरेच लढणार हे स्पष्ट झालेलं आहे. ही आतली गोष्ट आहे म्हणा. या व्हिडिओतून मला एकच सांगायचं आहे, जाणीवपूर्वक एक मीडिया किंवा सोशल मीडियातला एक ग्रुप हा ठाकरेंना ते वेंधळे आहेत, काहीसे हलके आहेत किंवा यांना राजकारणातलं काहीच कळत नाही. शरद पवार सांगून गेलेत, I mean लिहून गेलेत, गेले गेले म्हणतोय, गेले नाहीत अजून आहेत, हे असं सगळं सांगत महायुतीला गाफील करण्याचा प्रयत्न करताना दिसतोय तो गट. ठाकरे हे आतल्या गाठीचे तर होतेच आधीपासून, पण मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीनं त्यांना कुटील कारस्थान करणाऱ्या राजकारण्यांच्या पंक्तीत नेऊन बसवलेलं आहे. तेव्हा त्यांना अंडर एस्टिमेट करून मनात मांडे खाणाऱ्यांना सावध राहा. कुठले तरी भ्रम पसरवून महायुतीला गाफील ठेवण्याचा हा डाव भाजपा आणि शिवसेनेच्या चाणक्यांनी ओळखायला हवा आहे. तुर्तास aditya thakeray वरळीतून लढणार हे माझं वाक्य कुठेतरी लिहून ठेवा. ज्या दिवशी उमेदवारी जाहीर होईल त्या दिवशी वरळीतल्या पुढच्या राजकीय समीकरणांवर मी पुन्हा नक्कीच बोलेन. आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.